नमस्कार, तुम्हा सर्वांचे स्वागत आहे dhanashri home and lifestyle आहे माझ्या चॅनलमध्ये. आज मी तुम्हाला मिक्स व्हेज करण्यासाठी आपण जे भाज्या वापरतो तो त्या वर्षभर व किंवा सहा महिने कशा टिकवायच्या ते मी तुम्हाला त्याचे त्याचा व्हिडिओ दाखवणार आहे. अगदी सोप्या पद्धतीने आपण छानपैकी वर्षभर म्हणा किंवा सहा महिने भाज्या टिकवू शकतो. मी मिक्स व्हेज करण्यासाठी किंवा व्हेज कोल्हापुरी करण्यासाठी काही भाज्या वापरते त्या तुम्हाला मी फ्रोझन करून दाखवणार आहे. व आता हिवाळा चालू आहे तर वाटाणाही अगदी स्वस्त मिळतो, तो वाटाणाही मी तुम्हाला कशा प्रकारे स्टोअर करायचा म्हणजेच स्टोअर कसा करायचा तो वर्षभर आपण फ्रोझन मटार म्हणून वापरू शकतो. अगदी कमी साहित्य कमी वेळेमध्ये तयार होतो व अजिबात खर्च नाही व अगदी विकत मिळतो तसा आपला फ्रोझन मटार तयार होतो. व मी कशा प्रकारे त्याचे पॅकेजिंग करून ठेवते व कोणत्या पद्धतीने ठेवते याच्या मी तुम्हाला ट्रिक्स व टिप्स सांगणार आहे. तर व्हिडिओ नक्की पाहावं, तुम्हीही माझ्या पद्धतीने भाज्या फ्रोझन करून ठेवा, अगदी छान अशा राहतील. तर व्हिडिओ जर आवडला तर नक्की तुमच्या फ्रेंड्स फॅमिलीबरोबर ते शेअर करायला विसरू नका. चला तर मग आता आपला भाज्या फ्रोझन कशा करायच्या त्याचा व्हिडिओ पाहूया. तुम्ही भाज्या फ्रोझन करून ठेवता की नाही ते मला नक्की सांगा. जर तुम्हाला मिक्स व्हेज किंवा व्हेज कोल्हापुरीसाठी जर भाज्या नसतील फ्रोझन करायच्या तर कमीत कमी मटार तरी फ्रोझन करून ठेवा, खूप छान असा टिकतो व आपल्याला कायम वर्षभर म्हटलं तरी ही मिळून जातो. मी तर वर्षभर पुरेल एवढा मी वाटाणा फ्रोझन करून ठेवते. अगदी कमी वेळेमध्ये हिरवागार असा वाटाणा राहतो. तर नक्की तुम्हाला या ट्रिक आवडतात की नाही ते मला नक्की सांगा व अजून अशाच माझ्या नवनवीन ट्रिक पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.
इथे वाटाणा आता आपण थोडासा शिजवून घेणार आहे, जास्तही शिजवायचा नाही. इथे पातेल्यामध्ये पण पाणी उकळत ठेवलेलं आहे, त्यामध्ये एक चमचा साखर टाकायची. साखर टाकल्यामुळे आपल्या वाटाण्याचा म्हणजे वाटाणा असो किंवा मिक्स व्हेजच्या भाज्या याचा कलर हिरवागार असा राहतो व भाज्याही खूप दिवस टिकतात. पाहू शकता अशा प्रकारे मी निवडून घेतलेले वाटाणे टाकलेले आहे. आता सध्या मी थोडेच फ्रोझन मटर करणार आहे, अजून मी नंतरनी खूप सारे असे करून ठेवणार आहे, त्याचाही व्हिडिओ मी तुमच्याबरोबर नक्की शेअर करेल. अशा प्रकारे थोडेसे दहा मिनिटांमध्ये वाटाणे वर आले की गॅस बंद करून हे वाटाणे सर्व पाण्यातून काढून घ्यावे. अशा प्रकारे पहा वर आले म्हणजे आपले वाटाणे शिजले असे समजावे व पाण्यातून आता हे सर्व मी काळ झाऱ्याच्या साहाय्याने काढून घेणार आहे. काढून झाले की आपल्याला आता इथे थंड पाण्यामध्ये ते टाकून घ्यायचे आहे. ते मी आधीच थंड पाणी तयार ठेवलेले होते व त्यामध्ये बर्फही टाकून घेणार आहे. थंड पाण्यामध्ये टाकले म्हणजे आपल्या वाटाण्याची कुकिंग प्रोसेस तिथंच थांबते व वाटाणा खूप जास्तही शिजला जात नाही व थंड पाण्यात टाकल्यामुळे रंगही त्याचा चांगला हिरवागार असा खुलून येतो. पाहू शकता वाटाणा आपला किती छान असा हिरवा आहे. तसाची तसा आपण फ्रोझन करून ठेवला म्हणजे तो कायम तसाच राहतो.
पाहू पहा अशा प्रकारे आता ही थंड पाण्यामध्ये चांगला थंड हो होईपर्यंत ठेवायचा व त्यानंतर नितळून आपण चाळणीवरती तो वाटाणा आता नितळण्यासाठी ठेवणार आहे. चांगला व्यवस्थित त्यातील सर्व पाणी नितळल्यानंतर आपण तो भरून ठेवणार आहे. मी ते तुम्हाला पुढे दाखवणारच आहे. पहा आता अशा प्रकारे त्यातील सर्व पाणी नितळण्यासाठी ठेवून देणार आहे. अशा प्रकारे आता हे हे सर्व मी आता नितळण्यासाठी ठेवलेलं आहे. चला तर आता मिक्स व्हेजचे करूया. इथे मी गावरान आमच्या घरची रानातील कॉर्न आहेत. तुम्हाला जर विकतचे आयचे कॉ स्वीट कॉर्न मिळाले तर तेही घेऊ शकता किंवा हेही चालतात. त्यानंतर इथे वाटाणे मी अशा प्रकारे सोलून घेतलेले आहेत व वाटाणा पण आपल्याला अवेलेबल नसतो तर आत्ता हिवाळ्यामध्ये आहे तर घ्यायचा. त्यानंतर बीन्स बीन्स हे फक्त हिवाळ्यामध्येच असतात तर बीन्सही मी फ्रोझन करून ठेवणार आहे. वाटाणा तरी आपण फ्रोझन करून ठेवलेला वापरू शकतो पण बीन्स तर मिळत नाही, तर बीन्स ही आता हिवाळ्यामध्ये खूप सारे असे फ्रोझन करून ठेवू शकता. त्याचा जर तुम्हाला सेपरेट असा व्हिडिओ पाहायचा असेल तर मला नक्की कमेंट करून सांगा, मी तेही दाखवते. त्यानंतर इथे गाजरही आपल्याला वर्षभर आता सध्या तरी मिळतात पण काय काय ठिकाणी मिळत नाही, तर अशा प्रकारे भाज्या फ्रोझन करून ठेवू शकतो. चला तर आता कशा करायच्या ते सांगते. इथे पा पातेल्यामध्ये पाणी उकळत ठेवलेलं आहे व एक चमचा साखर टाकायची, त्यामुळे आपल्या भाज्यांचा रंगही हिरवा राहतो, भाज्याही खूप जास्त वेळ अशा टिकून राहतात. त्यानंतर त्यामध्ये आता मी सर्वप्रथम कॉर्न टाकलेले आहे, कारण कॉर्न हे थोडेसे शिजण्यासाठी वेळ लागतो. भाज्या आपल्या त्या पटकन शिजतात. अगदी पाच मिनटं कॉर्न पाण्यामध्ये शिजले की त्यानंतर गाजर आणि बीन्स टाकून घ्यायचे व तेही पाच ते दहा मिनटं शिजण्यासाठी ठेवायचे, खूप जास्तही शिजवायचे नाहीत. पाच मिनटांनं मी आता ते सर्व मिक्स करून शिजवून घ्यावे व पाच मिनटानंतर आता आपण वाटाणा टाकायचा. वाटाणा शिजायला खूप वेळ लागत नाही, अगदी पाच पाच मिनटामध्येही शिजून येतो. इथे आता राहिलेले मी वाटाणे टाकणार आहे व हे सर्व भाज्या आता मी पाच ते दहा मिनटं चांगले शिजवण्यासाठी ठेवणार आहे. बघा दहा मिनटानंतर अशा प्रकारे भाज्या थोड्या थोड्या वर यायला लागल्या की पटकन अशा काढून घ्यायच्या व आपण वाटाणा जसा फ्रोझन केला आहे तसंच ह्याला करायचं. थंड पाण्यामध्ये त्या टाकून घ्यायच्या, म्हणजे त्याची कुकिंग प्रोसेस तिथंच थांबते व थंड पाण्यामुळे भाज्यांचा कलरही बदलत नाही. पाहू शकता अशा प्रकारे आता मी सर्व भाज्या थंड करणार आहे. अशा जर आपण या मिक्स व्हेज किंवा व्हेज कोल्हापुरीसाठी अशा भाज्या करून ठेवल्या म्हणजे आपल्याला केव्हाही भाज्या आपल्याला बनवता येतात. जर सम तुम्हाला मसाले भातामध्ये जर आवडत असेल तर या भाज्या तुम्ही टाकू शकता. कधीही तुम्हाला या भाज्या मिळून जातील जातील व छान असे मसाले भात म्हणा किंवा जिरा राईसही होऊ शकतो.
आता हे सर्व मी चाळणीवरती पाणी नितळण्यासाठी ठेवणार आहे व पाणी निथळल्यानंतर मी तुम्हाला आता कसे पॅकिंग करायचे ते दाखवणार आहे. पाहू शकता अशा प्रकारे त्यातील सर्व पाणी मी नितळून घेतलेले आहे. चला तर आता पॅकिंग करूया. इथे आता वाटाणा आपला चांगला व्यवस्थित नितळलेला आहे. तर इथे मी या मेहंदीच्या पिशवी बॅगला अशा प्रकारे झिपलॉक बॅग येते, त्यामुळे मी मेहंदीची बॅग घेतलेली आहे. तुमच्याकडे जर झिपलॉकच्या प्लॅस्टिकच्या पिशव्या असतील तर त्या तुम्ही वापरू शकता, पण माझ्याकडे नव्हत्या म्हणून मी अशा प्रकारे जुगा जुगाड केलेला आहे. ही आमची मेहंदीची पिशवी आहे, तर त्याला अशा प्रकारे जीप येते व त्याची जीपही खूप छान आहे. तर मी त्यामध्ये वाटाणा आता स्टोअर करणार आहे. काही नाही, व्यवस्थित असा पाणी निथळला म्हणजे त्यामध्ये हा वाटाणा टाकून त्याची जीप व्यवस्थित अशी लावून ठेवावी. खूप छान असा वाटाणा राहतो. आपण कोणतीही त्यामध्ये प्रिझर्वेटिव्ह वापरणार नाही, अगदी घरगुती पद्धतीने हा केलेला आहे. अशा प्रकारे आणि आत मेहंदीच्या पुडीची साईज थोडी असल्यामुळे आपल्याला हे एकदा भाजीला काढला म्हणजे बरोबर पुरतो, खूप जास्त बाहेर काढूनही ठेवून खराब होणार नाही. तर एक बॅग काढली म्हणजे आपल्या एका टायमिंगची भाजी होते. पहा, त्याची जीप लावल्यानंतर अजिबात त्यातील वाटाणा सांडत नाही. अशाच प्रकारे आता मी मिक्स व्हेजचाही प्र फ्रोझन करून ठेवणार आहे. मी दोन बॅगमध्ये भरून ठेवणार आहे. आता सध्या एवढ्या बॅगमध्ये जेवढे भरेल त्या बॅगमध्ये मी ठेवणार आहे. एकदा काढले म्हणजे आपल्या एका भाजीचे भाजीसाठी उपयोगात येतं. जर तुमच्याकडे माणसं कमी असतील तर तुम्ही याचं दोनदा करू शकता, पण एका एकदा काढलं म्हणजे एकदा भाजी तयार होते. आणि याची जीपही खूप छान असल्यामुळे व्यवस्थित असे राहते. हे तुम्हाला जुगाड आवडला की नाही ते मला नक्की कमेंट करून सांगा. जर तुमच्याकडे अशी मेहंदीची बॅग असेल किंवा मग चहा पावडरलाही जीपची बॅग मिळते तर तीही वापरू शकता, किंवा कोणतीही जीपची बॅग असेल ती वापरू शकता, किंवा मग प्लेन आपल्या प्लॅस्टिकच्या पिशवीला जीप असते तेही वापरू शकता. अशा प्रकारे आता हे आम्ही सर्व बॅग भरून ठेवलेल्या आहेत. तर आता त्या आपण कुठे साठवायच्या तर त्या अशा प्रकारे बर्फाच्या फ्रीजरमध्ये साठवून ठेवायच्या, म्हणजे खूप छान अशा साठतात व अजिबात खराब होत नाही. लाईट गेली तरी अजिबात खराब होत नाही, व्यवस्थित अशा राहतात.